Guru Pournima निमित्त अकरा दिवसांची ही Swami Seva करा. ही सेवा तुम्हाला तीस जूनच्या दिवशी सुरू करायची आहे आणि हिचा शेवटचा दिवस असेल दहा जुलै, कारण यावर्षी स्वामी भक्तांचा, स्वामी सेवेकरांचा आवडता पवित्र दिवस येणार आहे, तो म्हणजे गुरुपौर्णिमेचा दिवस दहा जुलै दोन हजार पंचवीस, वार गुरुवारच्या दिवशी. तर तुम्हाला दहा जुलैपर्यंत ही स्वामींची सेवा करायची आहे. तीस जूनपासून सुरू करायची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी ही सेवा कोणत्याही एका वेळेस करायची. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या सेवेत सहभागी होऊन ही सेवा करू शकतात. तुम्हाला या सेवेत तीन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप तीन माळ, श्री सूक्त एक वेळेस आणि पुरुष सूक्त एक वेळेस. श्री सूक्त, पुरुष सूक्त हे मराठीमध्ये स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीत दिलेलं आहे. तिथून तुम्ही ते एक एक वेळेस रोज वाचायचं आहे अकरा दिवस आणि स्वामी समर्थांचा नामाचा जप तीन माळ रोज करायचा आहे. दहा जुलैपर्यंत, गुरुपौर्णिमापर्यंत ही सेवा नक्की करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील.